धनंजय मुंडे यांच्या विरोधात विधानसभा निवडणूक लढवणार अशी माहिती राजेभाऊ फड यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून परळी येथे दिली आहे. सदर माहिती आज सोमवार दिनांक 8 जुलै रोजी दुपारी 2 वाजता घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी ही माहिती दिली आहे. धनंजय मुंडे यांना परळी विधानसभा निवडणूक सोपी वाटत होती, मात्र आता राष्ट्रीय समाजवादी पक्षाच्या उमेदवाराने परळी विधानसभा लढवणार असल्याची माहिती पत्रकार परिषद घेऊन जाहीर केली आहे. त्यामुळे आता धनंजय मुंडे यांच्यासमोर पुन्हा मोठे आवाहन निर्माण झाले आहे. राष्ट्रीय समाज पक्षाचे माजी युवक प्रदेशाध्यक्ष तथा गंगाखेडचे आमदार रत्नाकर गुट्टे यांचे जावई राजेभाऊ फड हे परळी विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचे त्यांनी पत्रकार परिषदेतून सांगितले आहे. हे फड भाजप नेत्या पंकजा मुंडे यांचे विश्वासू सहकारी म्हणून ओळखले जातात. फड हे कन्हेरवाडी ग्रामपंचायतीचे सरपंचही राहिले आहेत. राजेभाऊ फड हे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत उमेदवार राहिल्यास महायुतीला देखील मोठा फटका बसू शकतो आणि ते निवडणूक लढवणार असल्याचे पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्यांनी सांगितले.
येणारा काळ ठरवील की राजाभाऊ फड कोण्या पक्षातून लढेल, कोण पक्ष तिकीट देईल, मी कोणाकडे जाईल, येणारा काळ तुम्हाला ठरवेल. आणि अशीच मी तुम्हाला पत्रकार परिषद घेऊन पुढचे मी तुम्हाला सगळं सांगेल की आज तरी ह्या जनतेची भावना, लोकांचं मत विचारात घेऊन लोकांची इच्छा आहे माझ्याकडे जे आल्या त्यावर मी एक निर्णय घेतला की परळीची विधानसभा मला लढायची आणि परळी मतदारसंघात मला कोणावर टीका करायचीच नाही, पण जे परळी मतदारसंघात कागदावर विकास झाला तो विकास परळी मतदारसंघाच्या मतदाराच्या डोळ्याला दिसला पाहिजे, असा विकास करण्याचं काम मला करायचं. भारतीय म्हणजे मला बारामतीच्या धर्तीवर परळीचा विकास करायचा आहे. अनेक लोकांनी सांगितलं की आम्ही बारामतीच्या धर्तीवर विकास करू, पण निवडून आले की कुणीच बारामतीवर विकास केला नाही. संपूर्ण विकास हे कागदावर केला. ते कागदावरचा विकास जे दिसतच नाही तो बंद करून मतदारसंघाच्या मतदारांच्या डोळ्याला दिसणारा विकास, बारामतीच्या धर्तीवर विकास करण्यासाठीच मला या परळी मतदारसंघाची विधानसभा लढायची आहे.
अशी माहिती पत्रकार परिषदेच्या माध्यमातून राजेभाऊ फड यांनी दिली आहे.